बरं, सगळे घ्या. छेद के अंदर है क्या? हाँ. अं, इथे आलो आपण साई विकास पोल्ट्रीमध्ये आलो आपण. पानसरेंची पोल्ट्री आहे आणि या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी आपल्याला कॉल केला होता की तिथे त्यांचं कोंबड्यांचं खाद्य ठेवलं आहे आणि खाद्याजवळ एक अं, साप गेला आहे. त्यांनी सांगितलं की नाग गेला आहे तिथे. बघू आपण, आपण तर अजून बघितलं नाही कोणता साप आहे. जो कोणता साप असेल त्याला सुरक्षित ताब्यात घेऊ, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण जिथे असे कोंबड्यांचे खाद्य वगैरे असतात तिथे तुम्ही पाहिलं की जे खाद्य आहेत मका वगैरे, त्याच्याने उंदीर वगैरे भरपूर येतात, कदाचित बेडूक पण येतात, सरडे पण येतात, पाली येतात आणि त्यांचं खाद्य असल्यामुळे अशा प्रकारचे साप कधी कधी येऊ शकतात. तर जो कोणता साप असेल त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ.
घेतलं का? तुम्हाला दिसतंय की इथे खाद्य वगैरे झाकून ठेवले आणि त्याच्या पोटामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला समोर दिसतंय की भला मोठा उंदीर त्या ठिकाणी घेतलाय त्यांनी पोटामध्ये आणि मोठं भक्ष्य त्याच्या पोटामध्ये असल्यामुळे त्याला फारशी हालचाल काही करता येत नाहीये. आणि अशा प्रकारचे विषारी साप जर असतील तर मग ते को-, गोडाऊन असू द्या, पोल्ट्री असू किंवा घराचा भाग असू द्या, आपल्या सुरक्षितता घ्यावी लागते. ते याला आपण विशेष प्रकारचा किट वापरून याला सुरक्षितपणे ताब्यात घेऊ. परंतु येथे दिसतंय तुम्हाला की त्याला ताब्यात घ्यायचा प्रयत्न करताना मात्र तो त्याचं भक्ष्य खाली काढतोय आणि कदाचित त्याचं भक्ष्य तो पुन्हा बाहेर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. समोर तुम्हाला दिसतंय एक मोठा उंदीर त्यांनी घेतला होता पोटामध्ये आणि त्याला ताब्यामध्ये घेताना त्यांनी ते पुन्हा ओकून दिलं आहे. याला आपण सुरक्षित घेतो या ठिकाणी ताब्यात आणि ताब्यात घेतल्यावरती पुन्हा निसर्गात सोडून देऊ. पण तुम्हाला समोर नागाच्या पोटातून जे भक्ष्य त्यांनी बाहेर टाकले ते तुम्हाला अगदी जवळून दिसतंय की सापांचं अंग ॲसिडिक असतं आणि आतमध्ये भक्ष्य गेल्यानंतर ते पूर्णपणे ते सडतं आतमध्ये आणि अशा प्रकारे त्यांना ते पचत असतं. आणि म्हणून बरेच दिवस सापांना अन्न जरी नाही मिळालं तरी त्यांच्या भक्ष्यातून त्यांना पाणी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळत असतात. तर तुम्हाला समोर दिसतंय की हा विषारी वर्गामधला साप आहे आणि याला आता भरपूर भूक लागली, कारण त्यांनी घेतली शिकार पुन्हा माघारी टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याला लवकरात लवकर आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये पकडल्यानंतर सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी अशा पद्धतीने साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. अं, या ठिकाणी आपण एक नेहमीसारखं किट वापरलं आहे की ज्या किटचा वापर करून याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. साई विकास पोल्ट्री सायखिंडी यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.